डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी अनेक बाबतीत तत्कालीन राजकीय पुढाऱ्यांचे मतभेद होते. मात्र असं असूनही त्यांनी संविधान निर्मितीसाठी आंबेडकरांनी घेतलेले कष्ट मान्य केले. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी देखील आंबेडकरांचं हे योगदान कबूल केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या कुशल पायलटचं काम केलं असं राजेंद्र प्रसाद म्हणाले होते. तर डॉक्टर आंबेडकरांनी देह ठेवल्यानंतर देशात तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आंबेडकरांनी संविधान निर्मिती दरम्यान घेतलेल्या कष्टावर भाष्य केलं होतं. संविधान निर्मितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांपेक्षा जास्त कष्ट कोणी घेतले नाही असं म्हणत नेहरूंनी त्यांच्या कार्याचा गौरव केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अमूल्य योगदानातून या देशाला सर्वोत्कृष्ट संविधान देण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाविषयी सांगितलेली एक एक गोष्ट नेहमी आजही सांगितली जाते. संविधान कितीही चांगलं असलं मात्र त्याची अंमलबजावणी करणारे लोक जर चांगले नसतील तर त्याचा उपयोग होत नाही.